1992च्या डिसेंबर महिन्यात जेव्हा मुंबईत थंडी यायची, तेव्हा शहराच्या रस्त्यांवर मात्र रक्ताची उष्णता उसळत होती. मुंबई भारताचं आर्थिक राजधानी, स्वप्नांचं शहर, धर्मनिरपेक्षतेचं प्रतीक, तिथे दंगलीच्या आगीने माणुसकी जिवंत झाली. 92 आणि 93च्या मुंबई दंगली म्हणजे केवळ दंगल नव्हती, ती होती सत्तेच्या राजकारणाने पेटवलेली, धर्माच्या नावावर माणुसकीचा चेहरा विद्रूप करणारी एक जळती भोक. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. ही आग अचानक लागलेली नव्हती. ती सुरू झाली 6 डिसेंबर 1992 रोजी, जेव्हा अयोध्येतील बाबरी मस्जिद पाडली गेली. त्या घटनेचा पहिला आणि सगळ्यात तीव्र फटका बसला मुंबईला. शहरात दिवसेंदिवस वाढत असलेल्या तणावाचा स्फोट झाला आणि मुंबईच्या गल्ल्यात मोहल्ल्यात हिंदू मुस्लिम दंग पेटले. पहिला टप्पा होता डिसेंबर 1992 ते जानेवारी 1993 पर्यंतचा. मुंबईमध्ये एकेकाळी जे ठिकाण सौहार्दाचं, व्यापाराचं होतं, तिथे शस्त्र उघडली गेली, दुकान पेटवले गेले, मस्जिद आणि मंदिर उद्ध्वस्त झाले, निष्पाप लोकांची कत्तल झाले, मुंबईचं रक्त मातीत मिसळलं. या दंगलीमागे केवळ भावनाचं वादळ नव्हतं, त्यामागे होतं राजकीय सत्तेचं आणि पोलिसांच्या निष्क्रियतेचं थंड नियोजन. श्रीकृष्ण आयोगाच्या अहवालानुसार या दंगलीत अनेकदा पोलिसांनी एकतर्फी कारवाई केली. काही राजकीय नेत्यांची आणि शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांचे उचकवणारे भाषण दंगलीचं इंधन बनले. हजारो लोक बेघर झाली, अंदाजे 100हून अधिक लोकांचा मृत्यू झाला. त्यात बहुतांश मुस्लिम बांधव होते. लोकांचे व्यवसाय, घर, कुटुंब सर्व काही राख झालं. शहरातील भीतीची हवा इतकी तीव्र होती की मुंबईचे रस्ते रात्री निर्जन झाले. पण या दंगलीचं थांबणं इतकं सोपं नव्हतं, कारण फक्त रस्त्यावर लोक लढत होते. राजकीय पक्ष, पोलीस यंत्रणा आणि गुन्हेगारी यांच्यात एक अदृश्य युद्ध सुरू होतं. आणि याचाच परिणाम म्हणजे 12 मार्च 1993 रोजी झालेलं मुंबई बॉम्बस्फोट सत्र. दंगलीच्या रक्तपाताचा सूड म्हणून त्या साखळी बॉम्बस्फोटांनी संपूर्ण भारत हादरला. श्रीकृष्ण आयोगाने 1998मध्ये सादर केलेल्या अहवालात स्पष्ट केलं, शिवसेना पोलीस अधिकारी आणि काही राजकीय मंडळींनी हेतुपुरस्सर दंगली भडकवल्या. पण धक्कादायक बाब म्हणजे हा अहवाल कधीच प्रभावीपणे लागू केला नाही. राजकीय इच्छाशक्तीच्या अभावामुळे दोषींवर कारवाई झाली नाही. ही केवळ दंगल नव्हती, ती मुंबईच्या आत्म्याला झालेले जखम होते. यामुळे शहराचं समाजबंधन कायमच तुटलं. आर्थिक राजधानीचं सांस्कृतिक धर्मनिरपेक्षतेचं रूप छिन्न भिन्न झालं आणि राजकारणातील धर्माची तलवार याच घटनेनंतर अधिक धारदार झाली. आजही 30 वर्षानंतर मुंबईच्या मातीवर त्या दंगलीच्या रक्ताचे डाग आहेत. सरकारी फाईल्समध्ये ते प्रकरण झाकलं गेलं, पण जेव्हा मुंबईकर त्या दिवसांची आठवण करतो तेव्हा त्याच्या मनात एकच प्रश्न गडद होतो, माणुसकीच्या नावावर झालेले हे राजकीय रक्तपात कधी थांबणार? अशाच महत्त्वाच्या विश्लेषणासाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.